नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या गिरक्रांती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज सात फेब्रुवारी, आज आपल्या फार्मवरती एक दहा ते बारा गायींचा स्टॉक विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसेच आपण त्यांची डिटेल व माहिती जाणून घेऊया. तर हे आपल्या फार्मवरची एक नंबरची गाय बघू शकता तुम्ही, वेलेली. याला प्युअर क्वालिटीमध्ये खाली मग कारवड आहे.
आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
स्वभावाला एकदम शांत आहे. दोन टायमाचं मिळून बारा ते तेरा लिटर चिक चालू आहे आता सध्या. आज तिसरा दिवस आहे. प्युअर क्वालिटीमध्ये गाय हे बघू शकता तुम्ही. चिक, कानाची साईज, माथ्याचा आकार एकदम प्युअर क्वालिटीमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये. काशेचा आकार, सडाचा अंतर बघू शकता तुम्ही. तर हिची किंमत आपण ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय, पण फायनल तिचा व्यवहार आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपयाला करायचा आहे. तर ही दोन नंबरची गाय आहे, बघू शकता तुम्ही. ही पण वेलेली, ही काळ्या काबऱ्यामध्ये आलेली. हिला तिसरा दिवस आहे येऊन. तर हिला दोन टायमाचं मिळून बारा ते तेरा लिटर चिक चालू आहे. काशेचा आकार, सडाचा अंतर बघू शकता. खाली पण टॉप क्वालिटीमध्ये प्युअर कारवडी. काशेचा आकार, सडाचा अंतर बघू शकता तुम्ही. ठीक, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. तर तिची किंमत आपण पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतोय, पण फायनली हिचा व्यवहार आपल्याला एकाहत्तर हजार रुपये करायचा आहे. एकदम मोठ्या मापाची गाय. तर ही तीन नंबरची गाय आहे, ही पण वेलेली. हिला पण खाली प्युअर क्वालिटीमध्ये कारवड आहे. तर हिला दोन टायमाचं मिळून दहा ते अकरा लिटर दूध चालू आहे. मोठ्या मापाची गाय बघू शकता, सडाचं अंतर. तर हिची किंमत आपण पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतोय, पण फायनलीचा व्यवहार आपल्याला एकसष्ट हजार रुपयाला करायचा आहे. प्युअर क्वालिटीमध्ये गाय. तर ही चार नंबरची गाय बघू शकता, काबरागीरमध्ये एकदम मोठ्या मापाची आहे. तिला एक खाली व्हायला एक आठ दिवस वेळ आहे. काशाचा आकार, सडाचा अंतर बघू शकता, एकदम मोठ्या मापाची प्युअर क्वालिटीमध्ये काबरागीरमध्ये. तर हिची किंमत आपण नव्वद पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय, पण फायनलीचा व्यवहार आपल्याला पंच्याऐंशी हजार रुपयाला करायचा आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी चौदा प्लस आहे. एकदम मोठ्या मापाची प्युअर क्वालिटीमध्ये काबरागीरमध्ये. तर ही पाच नंबरची गाय बघू शकता तुम्ही, प्युअर क्वालिटीमध्ये भावनगरमध्ये गाय आलेली. तिचा शिंगाचा आकार, माथ्याचा आकार बघू शकता, कानाची साईज प्युअर क्वालिटीमध्ये गाय. दुसरं सेकंड लॅक्टेशनमध्ये तिचा काशाचा आकार, सडाचा अंतर बघू शकता तुम्ही. याला एक खाली व्हायला आठ ते दहा दिवस वेळ आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी बारा प्लस राहील. एकदम मोठ्या मापाची टॉप क्वालिटीमध्ये. तिचं बॉडी स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. तर हिची किंमत आपण नव्वद पंच्याण्णव सांगतोय, पण हिचा व्यवहार आपल्याला पंच्याऐंशी हजार रुपयाला करायचा आहे. एकदम मोठ्या मापाची प्युअर क्वालिटीमध्ये गाय.
दुसऱ्या वेताला. तर ही सहा नंबरची गाय बघू शकता तुम्ही, काबरा गिरमध्ये प्युअर क्वालिटीमध्ये गाय आहे. गाभणमध्ये तिला एक दहा ते बारा दिवस वेळ आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर राहील. काबरा गिरमध्ये आहे. तर हिची किंमत आपण साठ पासष्ट हजार रुपये सांगतोय, पण फायनलीचा व्यवहार आपल्याला पंचावन्न हजार रुपयाला करायचा आहे. एकदम प्युअर क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाची गाय सेकंड लॅक्टेशनमध्ये. तर ही सात नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये दुसऱ्या वेताला गाय आहे. स्वभावाला एकदम शांती. तर खाली वाले पंधरा दिवस वेळ आहे. तर हिची किंमत आपण पंचावन्न साठ हजार रुपये सांगतो, पण फायनलीचा व्यवहार आपल्याला एकावन्न हजार रुपयाला करायचा आहे दुसऱ्या वेतामध्ये गाभणमध्ये. तर ही आठ नंबरची गाय बघू शकता तुम्ही, ब्लॅक काबरामध्ये, काळ्या काबरामध्ये वेलेली. तिला दोन टायमाचं मिळून दहा लिटर दूध चालू आहे. स्वभाव एकदम शांत आहे. तिला खाली पण प्युअर क्वालिटीमध्ये कारवड आहे. ब्लॅक काबरामध्ये खाली तिला प्युअर क्वालिटीमध्ये कारवड आहे. तर तिची किंमत आपण पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय, पण हिचा व्यवहार आपल्याला एकावन्न हजार रुपयाला करायचा आहे. दहा लिटर दूध येतील दोन टायमाचं, कुणी पण समोर येऊन मिल्किंग करून घेऊ शकता. तर ही नऊ नंबरची गाय बघू शकता तुम्ही, ब्लॅकमध्ये आलेली आहे आपल्याकडे आज. प्युअर कपिला नाही, पण तुम्हाला ब्लॅक कपिलाचं सिमन भरून ब्लॅकची कारवड तयार करू शकता. स्वभाव एकदम शांत आहे, पहिल्याच वेताला आहे. तिला एक चार ते पाच दिवस खाली व्हायला वेळ आहे. तर हिची किंमत आपण पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय, पण फायनल हिचा पण व्यवहार आपल्याला एक्कावन्न हजार रुपयाला करायचा आहे. तर ही दहा नंबरची गाय बघू शकता, भावनगरमध्ये प्युअर क्वालिटीमध्ये ही गाय आज आपल्याकडे ऑफरमध्ये आहे. तिचं असं आहे, तिच्या एका सडाला प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे एक सड तिचं बंद आहे. तीन सडाची गाय आहे, तिला दोन टायमाचं मिळून आठ लिटर दूध चालू आहे. तिला खाली होऊन एक आठ ते दहा दिवस झालेले आहेत. खाली तिला खोंड आहे. स्वभावाला एकदम शांत आहे. कोणी पण येऊन दोन टाइम मिल्किंग करून घेऊ शकता. तर हिची ऑफर अशी आहे, फायनल तिला एक्केचाळीस हजार रुपयाला द्यायची आपल्याला. दोन टायमात मिळून तिला आठ लिटर दूध आहे. प्युअर भावनगरमध्ये गाय, तर तिला खाली खोंड आहे. तशी बघायला गेलं तर ही गाय ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपयाची गाय आहे, पण तिथं एक सड बाद असल्यामुळे आपण फक्त तिला एक्केचाळीस हजार रुपयाला देणार आहे. तर ही कारवड आपल्याकडे आहे ना चार दातमध्ये आलेली, चार महिन्याची तपासून आहे. दुसऱ्या वेळाला चारच दाती, चार महिन्याची, कोणी पण चेक करून घेऊ शकता. प्युअर भावनगर क्वालिटीमध्ये आलेली दुसऱ्या वेताला. बघू शकता तिचा माथ्याचा आकार, कानाचा आकार, प्युअर क्वालिटीमध्ये कारवड आहे दुसऱ्या वेताला. तर हिची पण आपण ऑफर ठेवलेली, फायनल हिची ऑफर एकतीस हजार रुपये. प्युअर क्वालिटीमध्ये कारवड आहे.
तर असेच गायींचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या गिरक्रांती चॅनलला सबस्क्राईब करा व स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून गाय खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय गोमाता, जय गिरक्रांती.